हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. सध्या जुळली गाठ ग या मालिकेत दिवाळीचं सेलिब्रेशन होताना आपल्याला पाहायला मिळतं आणि दिवाळीसाठी सगळेच जण उत्सुक आहेत. त्यात धैर्य आणि सावी या दोघांची लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे, त्यामुळे पहिला सण हा धमाक्यात साजरा करायचा असं दोघांनी ठरवलेला असतो. इकडे इरा मात्र या गोष्टीवरती नाराज असते, कारण धैर्य आणि सावी हे दोघं एकत्र येत आहेत आणि एकत्र दिवाळी साजरं करतायत हे तिला अजिबात आवडलेलं नसतं. त्यामुळे काही ना काही कुरघोड्या करून ती त्यांच्या दोघांच्या मध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते. इकडे त्यांच्या कराराबद्दल म्हणजेच दामिनी आणि धैर्य यांच्या कराराबद्दल भास्कर आणि विलास या दोघांनाही समजलेलं असतं, पण नक्की कितपत आणि काय गोष्टी समजल्यात या अजूनही धैर्य आणि दामिनीला माहीत नसतात. आम्हाला अंधारात ठेवून तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय असं म्हटल्यावर विलास आणि भास्कर दोघेही काहीतरी प्लॅन करण्याचा निर्णय करतात आणि शेवटी ते दोघे एक असा प्लॅन करतात जो प्लॅन सावी आणि धैर्य या दोघांच्याही जीवावर बेतणार आहे. अक्षरशः त्यांना मारून टाकायचा प्लॅन विलास आणि भास्कर या दोघांनी केलेला आहे. तर मंडळी, सावी आणि धैर्य या दोघांनीही एक प्लॅन केलेला असतो ज्यामध्ये त्यांची दिवाळी ते सेलिब्रेट करण्यासाठी एका ठिकाणी जात असतात. सावी देखील खूप खुश असते आणि धैर्यने देखील आता सावीला घडलेल्या चुकांबद्दल आणि गोष्टींबद्दल माफ केलेलं आहे. सावी इकडे धैर्यला सांगत असते, लग्नानंतरचा आपला पहिला दिवाळ सण आहे आणि या सणानिमित्त आपण खूप एन्जॉय करायचं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने आपण हा सण सेलिब्रेट करायचा आहे. धैर्य देखील खुश असतो आणि ते गाडीतून दोघं जात असतात, पण त्यांच्या गाडीच्या मागच्या सीटच्या मागेच एक अशी गोष्ट असते जी त्यांच्या जीवावर बेतणार असते. यांचं सेलिब्रेशन चांगलं होऊ नये म्हणून इकडे विलास आणि भास्कर यांनी एक प्लॅन आखलेला असतो, ज्या प्लॅनमध्ये त्यांनी एक बॉम्ब धैर्य आणि सावी ज्या गाडीत आहेत त्या गाडीत सेट केलेला असतो. त्यामुळे त्यांच्या प्लॅननुसार तो बॉम्ब ब्लास्ट होणार आणि त्यानंतर मग धैर्य आणि सावी यांची गाडी तिथे जळून राख होणार आणि त्या दोघांचा जीव जाणार असा त्यांचा प्लॅन असतो. आणि खरं सांगायचं झालं तर त्यांच्या प्लॅननुसार सगळ्या गोष्टी घडत असतात. धैर्य आणि सावी इकडे ट्रॅव्हलिंग करत चाललेले असतानाच तोपर्यंत एका पॉइंटला तो बॉम्ब फुटतो आणि त्यांची गाडी हवेत उडते. त्याचबरोबर गाडी पेट घेते आणि लिटरली जळून खाक होते. आता धैर्य आणि सावी देखील त्याच गाडीमध्ये आहेत, पण पुढे नक्की काय होणार हे पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.